श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. उद्या आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि उद्या आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. त्या संदर्भातील व्हिडिओ मी कालच आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता की आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत. पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय उद्या करायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्या घरावर राहील. आणि त्यासाठीच आपण प्रार्थना करतो, पूजा करतो, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा अखंड आपल्यावर राहील. त्यामुळे उद्या या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. त्या अगोदर मला त्या महिलांना सांगायचं आहे ज्यांनी गुरुवारचे व्रत केले नसेल किंवा कोणी असं केलं असेल की पूजा मांडणी केली असेल पण उपवास केला नसेल, उपवास केला असेल पण पूजा मांडणी केली नसेल, किंवा कोणी काही म्हणजे पहिले 3 गुरुवार पूजा मांडणी पण केली नाही, उपवास पण केली नाही, त्यांना मी सांगेल की उद्या तुम्ही नक्की पूजा मांडा, नक्की उपवास करा, काही हरकत नाही. तुम्ही उद्या उपवास केला, पूजा मांडणी केली तरी चालेल. उलट मी सांगेल की उद्याचा उपवास तुम्ही नक्की करा, माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल. बघा, आजकाल सगळेच माता लक्ष्मीची पूजा ही फक्त धनासाठी नाही करत, तर घरामध्ये सुख समाधान नांदावे यासाठी देखील आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. त्यासाठी माता लक्ष्मीची सेवा आपण पूर्ण महिना केली आहे. त्याचबरोबर उद्या देखील आपल्याला जेवढी शक्य होईल ना तेवढी सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची करायची आहे, माता लक्ष्मीची करायची आहे. उद्या विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, माता लक्ष्मीचे गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आपल्याला उद्या दिवसभर थोडा थोडा वेळ, जसा वेळ मिळेल तसं सेवा करायची आहे. उद्याचा दिवस आपला फक्त माता लक्ष्मीच्या नामस्मरणात, भगवान विष्णूंच्या नामस्मरणात गेला पाहिजे. आणि त्यासोबतच आपल्याला उद्या काय करायचं आहे, तर आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आणि त्यातीलच पहिला उपाय म्हणजे आपल्याला काय आहे, तर उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. सकाळी आंघोळ केली तुम्ही, त्यानंतर देवपूजा केली की त्याच्यानंतर तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन बनवू शकता. त्याच्यासाठी थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुमच्याकडे गंगाजल असेल ते टाका, तुमच्याकडे गंगाजल नसेल, तुमच्याकडे गोमूत्र असेल, तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. गोमूत्र असू द्या, गंगाजल असू द्या किंवा गुलाबजल असू द्या, आणि काहीच नसेल तर पाणी टाकलं तरी चालेल. आणि त्यासोबतच थोडासा कापूर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, नॉर्मल आपल्याला उंबरठा सारून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे उंबरठा कोणताही असू द्या, लाकडाचा असू द्या किंवा तो आपला कडप्प्याचा असतो काळा तो असू द्या, पण तुम्ही जर स्वतःचं घर असेल ना तर लाकडाचा उंबरठा नक्की बनवून घ्या, कारण की लाकडाचा उंबरठा आपल्या घराला असणं खूप महत्त्वाचं असतं. पण भाड्याच्या घरात राहत असाल तर ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही त्याच्यावरतीच हळदीचं लेपन करा. त्यानंतर ते थोडंसं सुकलं ना मग तुम्ही त्याच्यावरती रांगोळीनी किंवा हळदी कुंकवानी पावलं काढू शकता. मी शक्यतो रांगोळीने काढते आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहते आणि त्यानंतर त्याच्यावरती अक्षदा व्हायची. आणि त्यासोबतच उद्या सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक कुठे काढायचं तर उंबरट्यावर मधोमध उजव्या साईडला आणि डाव्या साईडला माता लक्ष्मीची पावलं काढायची आणि मधोमध तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर थोड्याशा अक्षदा स्वस्तिकवर देखील आपल्याला व्हायच्या आहेत आणि थोडीशी हळद त्याच्यावरती टाकायची आहे. मग त्याची पूजा तुम्ही नंतर, तुम्ही जर दुपारी पूजा मांडणी करत असाल तेव्हा केली चालेल, संध्याकाळी पूजा मांडणी करत असाल तेव्हा केली परत एकदा तरी चालेल. पण उद्या दारामध्ये आपल्याला हळदीचं लेपन आणि एक स्वास्तिक नक्की काढायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही आहे तुम्ही दर गुरुवारी जशी पूजा करता तशीच करायची आहे. आणि संध्याकाळी आरती, दिवाबत्ती सगळं झाल्यावरती तुम्हाला सुवासिनींना जेवू घालायचं आहे. शक्य होत असेल तर, नसेल होत तर त्यांचा आदरातिथ्य तुम्ही काहीही करून करू शकता, म्हणजे खीर देऊन असू द्या, फळ देऊन असू द्या. आणि त्यासोबतच नैवेद्य काय बनवायचं आहे उद्यासाठी, तर उद्या खूप ठिकाणी कोणी कोणी पुरणपोळी बनवतं, कोणी श्रीखंडपुरी, जे त्यांना शक्य होतं ते बनवतं. पण उद्या मी सांगते सगळ्यात माता लक्ष्मीला प्रिय आहे ती म्हणजे मखण्याची खीर. त्याच्यामुळे उद्या शक्य होत असेल ना तर मखण्याची खीर नक्की बनवा. पण जर मखण्याची खीर तुम्ही बनवू शकत नसाल तर तुम्ही शेवयाची खीर बनवली तरी चालेल, किंवा मग तुम्ही गव्हाची खीर बनवा, तांदळाची खीर बनवा, रव्याची खीर बनवा. पण मखण्याची खीर माता लक्ष्मीला प्रिय आहे. पण तुमच्याकडे उपलब्ध नसत होत तरी काही हरकत नाही आहे, कारण की सगळ्यात जास्त माता लक्ष्मीला प्रिय आहे ती म्हणजे कोण त्यांची मनोभावे भक्ती करतं आणि त्यासोबत घरात कोण शांतता ठेवतं, कारण देव हा सर्वात जास्त भक्तीचा भुकेला आहे. त्याच्यामुळे घरामध्ये स्वच्छता ठेवा, घरामध्ये स्त्रीचा मान सन्मान करा आणि घरात शांतता ठेवा व उद्या नक्की आपल्या उंबरट्यावर एक स्वास्तिक काढायचं आहे हळदीचं लेपन करून.